जय शिवराय मित्रांनो, राशन तुम्हाला रेशन दुकानात मिळत नसेल तुमच्या गावात तर काय करावे, यासाठी संपूर्ण प्रक्रिया कशी आहे, तक्रार कशी करायची, कुठं जायचं, कोणाकडे दाद मागायची, याची माहिती आपण आता बघणार आहोत. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. बघा, भारत सरकार देशातील नागरिकांसाठी अनेक योजना राबवते. देशातील करोडो लोकांना सरकार योजनाचा लाभ मिळतो. यातील बहुतांश योजना गरीब आणि गरजूंसाठी आहेतच. आज भारतात असे अनेक लोक आहेत ज्यांना त्यांच्या जेवणाची व्यवस्था करता येत नाही. भारत सरकार अशा या लोकांना कमी किमतीत रेशन पुरवते. भारतात करोडो शिधापत्रिका धारक म्हणजेच रेशन कार्ड धारक आहेत, ज्यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्यानुसार भारत सरकारकडून कमी किमतीत राशन म्हणजे अन्नधान्य मिळतं रेशन दुकानात. बघा, शिधापत्रिका धारकांना आता शासकीय शिधावाटप डेपोतून राशन दिले जाते. जर कोणत्याही शिधापत्रिका धारकाला शिधावाटप डेपोतून राशन मिळत नसेल त्यामुळे तो याबाबत तर ती तक्रारी करू शकतो. यासाठी प्रक्रिया आपल्याला आता पूर्ण बघायची आहे. तक्रार कुठे करायची, कशी करायची, यात तुम्ही दोन पद्धतीने तक्रार करू शकता, एक ऑनलाईन आणि ऑफलाईन. तुम्ही हेल्पलाईन नंबरवर तक्रार करू शकता. भारतातील सर्व राज्यांमध्ये अन्न पुरवठा विभागाकडून एक हेल्पलाईन क्रमांक जारी केला जातो. या क्रमांकावर कॉल करून सर्व शिधापत्रिकाधारक रेशन आणि शिधापत्रिकेशी संबंधित त्यांच्या तक्रारी नोंदवू शकतात. जर कोणाला राशन डेपोमधून राशन मिळत नसेल तर तो एच टी टी पी ही लिंक दिलेली आहे, ह्या लिंकवर जाऊन तुम्ही तक्रार करू शकता. तिथं हेल्पलाईन नंबर वगैरे सगळं तुम्हाला मिळेल, त्यावरती कॉल करून तुम्ही राशन डेपोशी संबंधित तक्रार करू शकता. तक्रारीनंतर विभागाकडून तु-, ती कारवाई केली जाईल. तर तुम्ही ऑनलाईन तक्रारी करू शकता. याशिवाय राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत तुम्हाला ऑनलाईन तक्रार करण्याची संधी दिली जाते. यासाठी तुम्ही तू राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे ही जी आता लिंक दिली त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तक्रारीचा तपशील माहिती देऊन तेथील फॉर्म भरून तिथंही अर्ज क-, करू शकता. तिथं तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता. शिवाय आता कार्यालयात जाऊनही तुम्ही तक्रार करू शकता, म्हणजे ऑफलाईनही. जर तुम्ही एका छोट्याशा गावात राहत असाल आणि तिथल्या रेशन डेपोत म्हणजे रेशन दुकानात जर तुम्हाला तिथं दिलेलं तुमच्या हिस्स्याचं रेशन जर मिळत नसेल तर तिथंही त्यांच्याकडे तुम्ही तक्रार करू शकता. शिवाय तिथं तुमचं काय तक्रार नाही ऐकली तर तुम्ही तालुक्यावर जाऊन तालुक्याच्या रेशन दुकानाच्या रेशन विभागाच्या सं-, संबंधित जे काही कार्यालय असतं तिथं तुम्ही तक्रार करू शकता की आमचा असा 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 I D number आहे रेशन कार्डचा, आम्हाला अद्याप रेशन मिळालेलं नाही किंवा मिळत नाही किंवा दिलं जात नाही आमच्या गावात रेशन दुकानदाराकडून, ते तिथं तिथं तक्रार करू शकता. त्यांनी जर तुमची तक्रार नाही घेतली किंवा त्याच्यावरती काय कार्यवाही नाही झाली तर त्यानंतर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन राष्ट्र अन्न पुरवठा विभागात जाऊन तिथं तुम्ही तक्रार करू शकता. जर जिल्ह्याच्या विभागाने जे तेथील कार्यालयाने तुमची तक्रार घेतली नाही किंवा घेऊन त्याच्यावरती काही कार्यवाही झाली नाही तर तुम्ही राज्याच्या अन्न पुरवठा विभागात जाऊन तुम्ही त्या संदर्भात तक्रार करू शकताय की आम्हाला रेशन का मिळत नाही, आमच्या नावाचं रेशन आज रेशन कार्ड निघालेलं आहे पण रेशन का मिळत नाही, मग आम्हाला त्यासाठी काय करावं लागेल हे सांगा आम्हाला.
या संदर्भात तुम्ही त्यांच्याकडे जाब विचारू शकताय, त्यांना माहिती विचारू शकता. या अशा पद्धतीने तुम्हाला जर रेशन मिळत नसेल तर तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम रेशन दुकानाकडे, रेशन विभागाकडे तुमची तक्रार नोंदवू शकता. अशा प्रकारे आपण आज व्हिडिओ बघितले बघितलेला आहे की रेशन जर मिळत नसेल तर कशी तक्रार करायची, कुठे तक्रार करायची, काय स्टेप आहेत. माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जर चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनची घंटी दाबायची राहिली असेल तर ते पण दाबून टाका आणि जाता जाता लाईक मारा आणि हो द्या धिंगाणा, लावा ताकद, हो द्या तुमचं कल्याण. तुमच्यासाठीच आपण सगळं माहिती देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.